हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. माझ्या मागे तुम्हाला दिसतच आहे, जी कायम माझ्यासोबत आणि माझ्या पाठीशी राहून मला नेहमी आशीर्वाद त्याचा हात तिच्या पाठीशी असतो, अशी माझी आई. ओके नाही तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज आम्ही काम करणार आहोत मूर्तीचं. अर्ध झालेलं आहे, ते तुम्हाला दाखवते. तर येस, कसं काम करणार आहे तर चला तुम्हाला दाखवते. आणि हां, आता मूर्ती पूर्ण तुम्ही बघून घ्या. मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलेलं, मूर्ती बघा. याच्यानंतर जी तिचं चेंज होणार आहे, तिला कशी आम्ही सुंदर बनवणार आहोत ते दाखवू. तर चला माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. आणि बांगड्या झालेल्या आहेत, या बघा, डायमंडचे कडे केलेत. हे बघा, अजून त्याचे शस्त्र बाकी आहेत. आणि अशी आमची मस्त दिसते ना. आणि याला खाऊन टाकलंय या राक्षसाला. चला आता आम्ही मुकुटाचं काम करायला घेणार आहोत, मग साडी नेसवणार आहोत. आणि आता मुकुटाचं काम करायला घेतलंय जिमीने, जे आपल्याकडे दगडूशेठ आणि माऊलीची मूर्ती होती त्या दोघांना सेम केलेलं होतं तसं.
आम्हाला कुठे? सुभाष नगरला. पहिला माझी ऑर्डर तिकडनंच घ्यायचे ना आम्ही, ते शाळेच्या बाजूला तिकडनं. पहिले फोटो लावायचे, दोन वर्ष फोटो, तिसरा वर्षी चौथा वर्षाला मूर्ती, करत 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 करत.
सुभाषनगरची काय आमचा नगरच तुटला, आपला कोण माणूस राहतच नाही आता.
तुला म्हणजे काय डेव्हलपमेंट नाही केलं?
डेव्हलपमेंट नाही. अरे कसला डेव्हलपमेंट, दहा वर्ष झालं तर डेव्हलपमेंट करतो काय. दुसरी जी बिल्डिंग ते हे आपल्या माजीवाडाचा अशोक सम्राट नगर तो झाला पूर्ण बिल्डिंग तिकडचं जाऊन, आता पण तो होत नाही. एवढा मोठा प्रोजेक्ट उगाच काय भाडा देतो सर्वांना, आहे की नाही? बनवून दिला असता काय पण भेटला असता पटकन आपला.
काय ते
मी काय विचार करतो ना, एक तिकडचा भेटला डायरेक्ट भाऊला बोललो असतो, आपल्यालाच द्यावा लागतो अकरा हजार रुपये महिन्याचा.
बस झाला की जास्ती नको एवढी मोठी बनवू.
आणि तिकडे आणि तिकडे हा लवकर लेत देत.
भाडा आता देत नाही ते लोक.
आता तिकडे घेतोय मी फ्लॅट मी.
कस्टमर देखता रहता है, कोई बोलला क्या करें.
आदित्यने उचलला का?
हम्म, येतोय तो पण घरी आहे.
मेरे को पहला हफ्ता कब गिरेगा मालूम है? नंतर बोलता है लाला किसका है रे वो? तो मैं बोला अरे वो उसका यार. बोलता मेरे को उसका है, मेरे को लगा कि वो, वो, कौशिक भाई करेगा और लाके रखा रहेगा तो मैं ले लिया. अरे पागल अरे वो तीसरा आदमी का, कौशिक भाई रहेगा तो कुछ नहीं बोले टाइम को. वो तो तुरंत निकाला पटकन ठेवला का परत. आता तिकडे बाहेर तिकडे फेकला परत. मग आता तो अरे गाड काढला की नाही काढला माहिती नाही.
ए हाँ, इधर ये था वो क्या चाय हाँ बरोबर.
काला वाला गाडी ना चायनीज वाला थाईलैंड में लगा था.
अमित का अमित का
अमित अमित अमित
गेल्या वर्षी पण हेच होते.
नाही, तुला इथं अंबा माता होती, महिषासूर मर्दिनी.
दुसरे तेच बोललो, हा तेच बोललो.
आणि गाईज स्टार्ट केलेला आहे साडी नेसवायला.
लांब
असं वाटतं ना मुकुट असं. आणि आमचे बगे मेंबर्स आहेत काकडे,
जा रहा अभी.
साई आणि आमचं धन्या आणि Kamble.
सध्या बिझी आहे.
Kamble, how are you?
Fine fine.
Hi कर दे.
I am so busy.
ए हाय कर ना. एवढं का गोड हसतोय?
आणि राहू दे शांत.
नाही बोलू दे ना. कशाला गाईज, गाईला पण कळेल हा किती तोंडाचं तोंड आहे. बघा माझे मिस्टर बघा, है ना?
One two three start.
नाही कर बाग हाय. ए
करायचं ना.
नेत्यावानी नाही करायचंय.
नेत्यावानी अरे काय नेता नाही तर काय, आशीर्वाद नको बाई तुझा,
नेते आहे. आशीर्वाद आशीर्वाद.
देवीचा आशीर्वाद आहे आमच्याकडे.
सुक्का मुक्का आशीर्वाद नको आमच्याकडे. हाय हिचा आशीर्वाद भरपूर आहे.
किती हातात बघ आमच्या बस.
किती हातात बाई हिच्या आशीर्वादाचे हात बस. बघ तू आशीर्वाद देतोय, बाजूने कुत्रा बघतोय.
इथे एवढी लोक आहेत, आम्ही म्हणतो पोरा कुठे आहे तुमचा?
आले
लाडू चाललाच आम्हाला पण.
माझ्या पोराला नजर नको लावूस.
नजर कशाला लावायला पाहिजे?
मग फोडलास
विचारलं मी तर तो तोंड हलत होता ना, म्हणून म्हणलं काहीतरी काम वाटवतो.
हावऱ्या.
इथे इकडे इथे ये ना, इकडे ये, तू घे, ती घ्या ना तिथे काय पाहिजे.
चालू आहे ना भाई.
आता काय काढते मी गम काढतोय ना, व्हिडिओ काय काढते तू?
गाईज ही गन आहे गाईज, हे गन आहे ना. आणि आमची पूजा चालू आहे. वाव धना धना
झाला पुण्य लागते.
म्हणजे काय,
पाप लय केले त्याने.
या गनने आम्ही गम साडी चिटकवतो.
गण
हाय ना, ह्याला एवढी वाईट कमेंट करा ना, ह्याला हा एवढा नावं ठेवतो ना आपल्या व्हिडिओला. स्वतःला तर काय करायची माहिती नाही, जे करतात त्यांना पण नावं ठेवायची बेशिस्तपणा, समजलं ना, जळकेपणा असा कहर.
ह्याच्यात हा हे घ्यायचा ना.
हे इडा हे बाबा डोसा.
मस्तपैकी छान प्लेट्स आल्या आहेत बघा एका साईडच्या पायाला, हा की नाही?
दाखवायला दुपारी तेच कर परत.
कधी देवीचं ब्लाऊज आता रेडी होत आला आहे. आता हिला लावलेलं आहे आणि आता इथे लेस लावणार आहे. काय झालं?
हे मागते बोटात
श्रुती आदेश का चुकून असू नको.
ते पण बोट पुढे करते.
अरे मी त्याच्यासाठी नव्हता का तुझ्या आता बॉन्ड दिला ना मी.
हेच साडी नेस, अजून काम बाकी आहे, पण मी तुम्हाला दाखवते कशी साडी ड्रेप केली आहे. तर वन साईड आता इथून आता हे येईल, कंप्लीट झालं तुम्हाला दाखवते. आणि गाईज अशा प्रकारे तुम्हाला मी दाखवली आहे बघा, लेस लावलेली आहे छान अशी.
यांच्या माध्यमातून या ठिकाणी याच्या यांच्या माध्यमातून
माध्यमातनं, मी माध्यम विद्यम बोलत नाही या ठिकाणी पण नाही.
धनुबाळ लक्ष दे जरा इथे.
भाई, त्या लोकांनी काय काय टाकलेलं आहे, साप बीप दिलेला हातामध्ये देवीची.
हे काय हे बघ ना, हे बघ हातात आहे तुझ्या साप.
ए ग्लुगन बंद कर, कशी करायची?
बटन बंद कर तुझं.
तर गाईज काल रात्री खूप उशीर झाला आणि मी घरी मी घरी गेली. तर तीन दिवस झाले हा ब्लॉग कंटिन्यू चालू आहे आणि आता आम्ही चाललो आहोत बॉम्बेला, कारण नऊ दिवस कार्यक्रम ठेवले तर त्याचे सगळे बक्षिसं आहेत, तर ती घेण्यासाठी चाललो आहोत. तुम्हाला दाखवेनच, तो व्हिडिओ येईलच. तर आत्ता मी तुम्हाला दाखवते तिला कंप्लीट केले, फक्त तिथं छोटंसं काम आहे ते बाकी आहे, तर तेही तुम्हाला दाखवते. तर तिला किती छान सजवले आहे. जी मी नव्हती तेव्हा तो व्हिडिओ या लोकांनी कोणी केला नाही, सो मी आता आली आहे, मी तुम्हाला आता दाखवते. तर चला, हे बघा, काल आपण हा कंप्लीट बघितलेला, पण हा जो हिचा पंखा होता म्हणजे हिच्या बिऱ्या होत्या त्या राहिलेल्या होत्या, तर त्या रात्री बनवल्या. अजून ब्लाऊजला जी लेस होती ते लेसचं काम पण बघा कंप्लीट झालंय. सो आणि हा मुकुट बघा मस्त ना, सगळीकडे मोराचे पीस लावलेत. फक्त ह्याचं काम आहे ना, हे मध्ये मध्ये गॅप दिसतोय ना, ह्याच्यामध्ये ना डायमंड येणार आहेत, तर ते डायमंड घेण्यासाठीच आपण बॉम्बेला जाणार आहोत. इथे मध्ये मध्ये ना असे सगळीकडे डायमंड येणार आहेत. तर एवढंच काम आहे. आणि अजून तिचे दागिने आणायचे आहेत, मंगळसूत्र आणि नथ. तर छान झाली ना मूर्ती आपली, कंप्लीट झाली आहे. तर खूप सुंदर वाटते ना मूर्ती. आणि उद्या हा ब्लॉग ज्या दिवशी अ, घटस्थापना पहिला दिवस आहे त्या दिवशी येणार आहे. सो तुम्हाला आता डेलीचे व्हिडिओ भेटतीलच नऊ दिवसाचे, काय काय कार्यक्रम आहे आणि अ, कशा प्रकारे आम्ही अ, धमाल करणार आहोत नवरात्री तेही दाखवणार आहे. सो येस, तुम्हाला मूर्तीची सजावट, जी पहिली मूर्ती होती, ज्याप्रमाणे मी तुम्हाला बोललेली होती की तिचं पहिलं रूप आणि आताचं हे जे तिला छान असं सुंदर सजवलेलं आहे. उद्या याच्यामध्ये थोडीशी अजून जेव्हा आम्ही अ, घ्यायला येणार सगळेजण, मंडळाची मुलं आणि आम्ही बायका, तेव्हा तिच्यामध्ये अजून छान असं तेजोमय रूप येईल. तर येस, तुम्हाला हे तीन दिवसाचे व्हिडिओ मी आता तुम्हाला शेअर केलेत आणि खूप काम होतं, क- कारण अ, हे अ, हे काम करून परत दुसरी कामं पण होती, त्यामुळे एकाच दिवशी सगळे व्हिडिओ झाले नाहीत. सो असं आहे. तर कसा वाटली, कशी वाटली मूर्ती आणि कशी वाटली सजावट हे नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.